श्री स्वामी समर्थ. दरवर्षी janmashtami ही भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला येत असते. या दिवसाची सर्व भाविक आतुरतेने वाट पाहत असतात आणि त्याची तयारी देखील आता सुरू झालेली आहे, कारण की मोठ्या उत्साहामध्ये आपण हा सण उद्या साजरा करणार आहोत. सर्व कृष्ण मंदिरं ही सजवलेली आहेत. janmashtamiला घरातील मंदिरं सजवताना, पूजा करताना देखील वास्तू आणि नियमांचं पालन करणं हे तितकंच गरजेचं आहे. असं पालन केलं तर घरामध्ये सुखसमृद्धी नांदते आणि भगवान श्रीकृष्णाची कृपा आपल्यावरती राहते. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आलं असेलच की आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करताना वास्तुनियम कशा पद्धतीने पाळायचे आहेत आणि जेणेकरून ज्यामुळे आपल्याला श्रीकृष्ण प्रसन्न होतील ते आपण पाहणार आहोत. त्यामुळं आपल्या आजच्या व्हिडिओला न चुकता नक्की ऐका आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करून घ्या. शास्त्रानुसार या दिवशी आपण जेव्हा बाळकृष्णाची पूजा करत असतो आणि बाळकृष्णाची मूर्ती घरामध्ये आणत असतो ती अत्यंत शुभ असते. यामुळं बाळकृष्ण आनंदी होतात आणि तुमची सर्व दुःख दूर करतात. सुखसमृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. बाळकृष्णाच्या पूजेमुळं निपुत्रिकांना अपत्यप्राप्तीचा आनंद मिळतो. यावर्षी janmashtamiच्या मुहूर्तावर तुम्हीही बाळकृष्णाची मूर्ती घरी आणलीस तर त्याची पूजा कशा पद्धतीनं करायची ते आपण आता सुरुवातीला जाणून घेऊया. सर्वप्रथम घरी आणलेल्या बाळकृष्णाला तुम्हाला स्वच्छ मोठ्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. शुद्ध पाण्यामध्ये तुळस टाकून त्याला आंघोळ घाला आणि त्यानंतर बाळकृष्णाला नवीन कपडे घाला. janmashtamiच्या दिवशी त्याला पिवळ्या, भगव्या किंवा लाल रंगाच्या कपड्यांमध्ये गुंडाळा. मोरपंख लावलेला मुकुट कृष्णाच्या मूर्तीला परिधान करा. कानात झुमके आणि गळ्यामध्ये मोत्यांची माळ घाला. यासोबतच कमरपट्ट्यासह हातात बाजूबंद आणि पायामध्ये पैंजण देखील घालायचं आहे. सुंदर असे कपडे घातल्यानंतर तुम्हाला अलंकार परिधान केल्यानंतर बाळकृष्णाच्या कपाळाला पिवळं चंदन किंवा कुंकू टिळक लावा. तुम्हाला हवं असेल तर चंदनाचा टिक्का देखील तुम्ही लावू शकता. यानंतर तुम्हाला कृष्णाला ताजी फुलं वाहायची आहेत आणि हार अर्पण करायचा आहे. बाळकृष्णाच्या या मूर्तीला तुम्हाला झुल्यात बसवायचं आहे आणि दूध, फळं, दही आणि साखरेचा प्रसाद म्हणून नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा, शंख वाजवा आणि श्रीकृष्ण मंत्र, श्रीकृष्ण चालिसा यांचं पठण करून तुम्हाला शेवटी आरती करायची आहे. जर तुम्ही घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती स्थापित करीत असाल तर त्याची नित्यनियमानं पूजा करायची आहे. दररोज सकाळी बाळकृष्णाला आंघोळ घालायची आहे. देवघरात या मूर्तीला ठेवल्यानंतर त्याची योग्य पद्धतीनं मनोभाव पूजा करणं हे बाळकृष्णाला नियमित सकाळ संध्याकाळ सात्विक भोजनाचा नैवेद्य दाखवणं ह्या गोष्टी तुम्हाला न चुकता करायच्या आहेत. या सर्व गोष्टींसोबतच आपल्या बाळकृष्णाला नटायला फार आवडतं, त्यामुळं तुम्हाला साजशृंगार करणं हे तितकंच गरजेचं आहे. या साजशृंगारावरती तुम्हाला विशेषतः लक्ष द्यायचं आहे. घरामध्ये बाळकृष्णाच्या मूर्तीला एकटं सोडून बाहेर जाऊ नका. घरामध्ये नेहमी कोणीतरी असणं आवश्यक असतं.
बाळकृष्णाला देवघरामध्ये पलंगावरती झोपवा आणि संध्याकाळी आणि सकाळी श्रीकृष्णाची आरती करणं हे आपल्या नियमांमध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे. आता जेव्हा आपण janmashtami ला श्रीकृष्णाच्या मूर्तीची पूजा करणार आहोत त्यावेळेस काय वास्तुनियम पाळायचे आहेत ते आता आपण जाणून घेऊया. घरामध्ये बाळकृष्णाची चौरंगावरती मूर्ती ठेवून आपल्याला त्याची पूजा करायची आहे. हा चौरंग सुंदर सजवा. वास्तूनुसार देवाला कोणत्या दिशेला ठेवायचं हे महत्त्वाचं असतं, त्यामुळं चौरंग हा घराच्या उत्तर दिशेला ठेवणं शुभ मानलं जाईल. तुम्हाला जर ते शक्य नसेल तर तुम्ही पूर्व दिशेलाही आपल्या बालगोपाळचा हा चौरंग ठेवू शकता. उत्तर दिशा सुख समृद्धी आणि सकारात्मकता देते, त्यामुळं या दिशेला चौरंग ठेवल्याने तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहील. वास्तुनियमानुसार आपण देवघरामधल्या मूर्ती ह्या कमीत कमी 2 ते 3 इंचीच्या पेक्षा जास्त नसतात हे आपल्याला माहीतच आहे. या नियमानुसारच आपण जेव्हा बाळकृष्णाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये आणणार आहोत तेव्हा ती 2 ते 3 इंच उंचीची असावी. त्यापेक्षा जास्त मोठी उंची ही अशुभ मानली जाते. त्यांची सेवा आणि पूजा केली तर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडतात. त्यामुळे देवघरामधील मूर्ती ही नेहमी 2 ते 3 इंचापर्यंत असणं हे अत्यंत गरजेचं असतं. janmashtami च्या या दिवशी बाळकृष्णाला झोपाळा झुलायची प्रथा फार पूर्वीपासून आहे. त्यामुळं घरामध्ये झोपाळा ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवा की हा झोपाळा तुम्हाला उत्तर दिशेला असायला हवा. शक्य नसेल तर तुम्ही पूर्व दिशेला तोंड करून हा झोपाळा झुलवू शकता. या वास्तूमध्ये उत्तर दिशा ही बाळकृष्णाला झोपाळा झुलवताना आणि देवाची मूर्ती तुमच्यासमोर असायला हवी. श्रीकृष्णाची मूर्ती आणि मंदिर सजवताना वास्तूच्या काही खास गोष्टी आपण लक्षात घेत आहोत. पूजापाठ करताना तुम्हाला काळ्या रंगाचा वापर टाळायचा आहे, त्यामुळं मंदिरं सजवण्यासाठी काळ्या किंवा गडद रंगाचा वापर तुम्ही अजिबात करू नका. त्याऐवजी लाल, पिवळा, हिरवा, गुलाबी असे शुभ रंग वापरा. ज्या ठिकाणी बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही ठेवणार आहात ती जागा आधी स्वच्छ व्यवस्थित साफ करा आणि तिथं आसपास चप्पल स्टँड, झाडू वगैरे अशा कोणत्याही गोष्टी असतील तर त्या तुम्ही अगोदर बाजूला काढून घ्या. आता या सर्वांमधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीकृष्ण janmashtami ला आपल्या कृष्णाला आवडणारा मोरपीस. हा मोरपीस janmashtami ला त्यांच्या शृंगारामध्ये वापरायचाच असतो, पण देवाजवळ ठेवताना वास्तूचे नियम पाळायला हवेत. मग बाळकृष्णाच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला बासरी ठेवायची आहे आणि जर शक्य नसेल तर देवाला उजव्या बाजूला बासरी आणि मोरपीस ठेवा. janmashtami ला घरचं मंदिर सजवताना या गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर तुम्हाला चांगलं फळ मिळतं आणि बाळकृष्णाची कृपा तुमच्या कुटुंबावरती राहत असते. तर अशा पद्धतीने janmashtami च्या दिवशी तुम्हाला ह्या वास्तुनियमांचं काटेकोरपणे पालन करायचं आहे आणि आपली janmashtami ही कोणतेही विघ्न न येता म्हणजेच निर्विघ्न पार पाडायची असेल तर ह्या नियमांचं नक्कीच पालन करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील विसरू नका. श्रीकृष्ण janmashtami च्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.